नमस्कार मी स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव महिला आयोगाच्या अध्यक्ष असणाऱ्या रुपाली चाकणकरांना दिलेली पोलिसांचं संरक्षण हे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या महिलांना चुकीचा संदेश देते तात्काळ त्यांना दिलेली सिक्युरिटी ही तात्काळ काढली का, पाहिजे त्याचं कारण म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षांना जर महाराष्ट्रामध्ये फिरताना सुरक्षितता जाणवत नसेल तर महिलांना आपण काय संदेश देणार राज्याचे गृहमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्रातील लाडके दादा अजित पवार त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आपल्याला हात जोडून विनंती करतो तुमच्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे कार्यक्षम असणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी जर मयुरी हगावणी प्रकरणामध्ये चांगल्या पद्धतीचा न्याय दिला असता चांगली भूमिका पार पाडली असती तर वैष्णवी हगावणीला आज मृत्यूला बळी जावं लागलं नसतं त्यामुळे या रुपाली चाकणकर फक्त त्यांच्याकडं असणार पोलीस प्रोटेक्शन ते रील्स तयार करणं लाईव्ह मिळवणं आणि स्वतःचा एक समाज माध्यमांमध्ये धबधबा दब निर्माण करणं यासाठी वापरतात त्यांना कोणापासून थ्रेट आहे त्यांनाच्या जीवितला कोणापासून धोका आहे हे पुढे आलं पाहिजे आणि जर ते नसत तसं नाहीच आहे तुम्ही त्यांची सुरक्षा तात्काळ काढा आणि महिला भगिनींना आपल्या लाडक्या भगिनींना चांगला संदेश द्या की तिचं प्रोटेक्शन काढून म्हणजे ताईंचं प्रोटेक्शन काढून आम्ही सामान्य जनतेला गरज असणाऱ्या महिलांना ते प्रोटेक्शन दिले हा संदेश द्या तात्काळ यांचं प्रोटेक्शन काढा आणि यांचा राजीनामा देखील नमस्कार मी स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव महाराष्ट्र राज्य आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना दिलेलं पोलीस प्रोटेक्शन मला असं वाटतं की चुकीच आहे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना यातनं चुकीचा संदेश जात आहे कारण की त्यांना त्यांच्या जीवितस कोणाकडनं धोका आहे का त्यांना थ्रेट आहे का असं काहीच नसताना जर त्या प्रोटेक्शन प्रोटेक्शनमध्ये फिरत असतील गाडीचे सायरन वाजून पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरत असतील तर महिला भगिनींना चुकीचा मेसेज जातो कारण की अध्यक्षांना जर पोलीस संरक्षणामध्ये फिरावं लागत असतील तर त्या सामान्य भगिनींना काय न्याय देणार राज्याचे गृहमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्रातल्या भगिनींचे लाडके दाता मान्य अनिदा पवार त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आपल्याला हात जोडून येते आहे तटकरे साहेब तुमच्या पक्षाची प्रतिमा बनिल होत आहे कार्यक्षम असणारे पंडित चाकणकर यांनी जर वयूर हंगावणी प्रकरणामध्ये जर योग्य पद्धतीने न्याय दिला असता योग्य भूमिका पार पाडली असती तर आज आपल्या वैष्णवी हंगामीला बळीपासून वाचवता आलं असतं या सर्व प्रक्रिया पाहता रुपली चाकणकरांची सुरक्षा तात्काळ काढली पाहिजे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना ज्या भगिनींना त्याची गरज आहे ते, ते पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे आणि आम्ही या चाकणकरांची बाजू घेण्यापेक्षा सामान्य महिलांच्या बाजूने आहोत त्यांना पोलीस प्रोटेक्शन देऊ शकतो हा संदेश महाराष्ट्राच्या गृह खात्याने द्यावा मी ही विनंती करतो मी मुख्यमंत्री साहेबांकडे गृहमंत्री साहेबांकडे तशा पद्धतीची मागणी केलेली आहे तात्काळ या अति अति लाडक्या रुपाली चाकणकारांना तुम्ही प्रोटेक्शन देण्यापेक्षा त्यांचा राजीनामा घ्या आणि महाराष्ट्रातल्या माय भगिनींसाठी त्या ठिकाणी कार्यक्षम आणि चांगल्या भगिनीची निवड करा धन्यवाद